कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारासाठी शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सायंकाळी पाच वाजता रहिमतपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी रहिमतपूर वाठार रस्त्यावरील सभा ठिकाणावर जय्यत तयारी सुरू आहे. सभा ठिकाणाला आमदार बाळासाहेब पाटील यांनी भेट देऊन सभा तयारीची पाहणी केली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक अविनाश माने, राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष शहाजी क्षीरसागर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय आमदार लोकप्रिय नेते बाळासाहेब पाटील साहेब यांच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा त्या ठिकाणी आलेला आहे आणि उद्याच्या दिवशी या देशाचे नेते, सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांना प्रचंड आदराचं स्थान आहे असे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब उद्या इथं रहिमतपूरमध्ये येत आहेत आणि त्यामुळे प्रचंड उत्साह मतदारसंघामध्ये आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे साधारणपणे वीस एक हजार लोक कमीत कमी उद्याच्या दिवशी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहतील आणि आदरणीय बाळासाहेब पाटलांनी जे गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काम केलं आहे त्याची प्रचिती त्या ठिकाणी आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी असं समजेल की ही निवडणूक माझ्या माहितीप्रमाणे फारशी काही अवघड आहे, टफ आहे असं काही विषय यामध्ये येत नाही, कारण उमेदवारांची त्या ठिकाणी तुलना पण यामध्ये होत असते आणि त्यामुळं बाळासाहेब पाटलांच्या पाठीशी मतदारसंघ कसा आहे हे आपण उद्याच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना पाहायला मिळेल.
उद्या सायंकाळी सहा वाजता राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची रहिमतपूर येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. कराड उत्तर मतदारसंघासाठी ही सभा होते आणि मतदारसंघामध्ये सर्व मतदारांच्यामध्ये प्रचंड असा उत्साह आहे. राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही सभा होते. या सभेला सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून करतो.